नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका भरती याच्यामधल्या जागा आहेत 52 जागा आहेत या. तर यासाठी जी जाहिरात आहे ती आपण बघूया. तर याच्यामध्ये मित्रांनो, महानगरपालिका भरती म्हणून अशी जाहिरात नेटवर तुम्हाला बघायला मिळेल. 2025ची ही आता चालू जाहिरात आहे. त्याच्यामध्ये टोटल 52 जागा कशा डिवाइड केल्या ते आपण बघूया. प्राथमिक शिक्षक पदांची भरती टप्पा 2 जाहिरात करण्यात आली आहे. सदर भरती प्रक्रिया मुलाखत न घेता थेट निवड प्रक्रियेद्वारे होणार आहे. याच्यामध्ये मुलाखत नाही आहे, ठीक आहे. तर निकष पूर्ण करणाऱ्या निरोगी, स्वच्छ व पात्र उमेदवार ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ठीक आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे आपल्याला. ही जाहिरात PCMCद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये अधिकृत जाहिरात आणि लिंक आपण खाली बघूया. तर मित्रांनो, या जाहिरातमध्ये आपल्याला ही जी पूर्ण जाहिरात आहे ती महानगरपालिकेची जाहिरात आहे. म्हणजे शिक्षकांची पदे भरण्यात येणार आहेत. पिंपरी चिंचवड येथील आहेत. याला आपण प्रायमरी टीचर, पवित्र प्रणाली टीचर्स असं पण सर्च करू शकता तुम्ही, तुम्हाला ते मिळेल जाहिरात. फेज 2 म्हणून सर्च केलं तरी तुम्हाला ते टीचर्समध्ये मिळून जाईल. मित्रांनो, यासाठी पूर्ण जाहिरात वाचा तुम्ही अगोदर, ठीक आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गतच येणार आहे. इथे पदाचे नाव शिक्षकच राहणार आहे.
अंडर ग्रॅज्युएट टीचर्स म्हणजे त्याला UGST म्हणून आपण 1 ते 5 16,000 इथं मानधन दिलेलं आहे प्रति महिना. त्याच्यानंतर 6 ते 8ला पण सुरुवातीला 16,000 असं दिलेलं आहे. ठीक आहे, ह्या जाहिरातमध्ये बाकीचे निकष जे काय असतील ते लागू राहतील त्यांना, नंतर ते फरक बिल वगैरे मिळतं. जे शिक्षक आहेत त्यांना माहिती आहे सर. त्याच्यानंतर ते मानधन कसं जमा होतं वगैरे, किती पिरियड आहे, तर याबद्दलची माहिती बऱ्यापैकी शिक्षक लोकांना B.Ed करतानाच असते. ठीक आहे, आपण असं गृहीत धरून पुढे जाऊया. ऑनलाईन करायचं असेल तर, अर्ज करायचा असेल तर अशी लिंक मिळते तुम्हाला गुगलवरती. 18 ते 43 वय दिलेलं आहे इथं, वयोमर्यादा म्हणजे 43 नंतरचे यांना नको आहेत. ठीक आहे, भरतीचा कालावधी इथं दिलेला नाही. अर्ज सुरू झाले 1 मे, म्हणजे आत्ता सुरू झालेले आहे. यासाठी परीक्षा बघा, तर TAIT म्हणून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 ही उत्तीर्ण पाहिजे 1 ते 6साठी. 6 ते 8साठी पण ती CTET वगैरे उत्तीर्ण पाहिजे. तर दोन्हीपैकी एक उत्तीर्ण असेल तरी चालेल. 2022 लक्षात ठेवा, कारण त्याच्यानंतर काही झालीच नाही ती. ठीक आहे, तर ते महत्त्वाचे 22 तेव्हापासूनचे ते हे पाहिजे रेकॉर्ड. आवश्यक आहे, निकाल आवश्यक आहे, म्हणजे त्याचा रिझल्ट पाहिजे त्यांना. तर अशाच पद्धतीने त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर 6 ते 8साठी पण CTET त्यांनी दिलेला आहे. पेपर 2 पाहिजे, म्हणजे पेपर 2 असतो तो उत्तीर्ण पाहिजे. गणित आणि विज्ञान विषय घेऊन TET paper 2 oblique CTET असे दोन पात्रता दिलेले आहे. याच्यामध्ये पेपर 2 हा उत्तीर्णच पाहिजे.
आणि भाषा विषयातील शिक्षकांसाठी पण दिलेलं आहे त्यांनी. TET, CTET, गणित, विज्ञान किंवा सामाजिकशास्त्र यापैकी कोणताही विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पहिली ते आठवी, नववी ते 12वी AIT परीक्षा 22 पाहिजे. आणि एक वेबसाईट दिलेली आहे. वैयक्तिक माहिती नोंद करायची आहे, त्याच्यावरून अर्ज करायचा आहे. ऑनलाईन जाहिरातीप्रमाणे पात्र असल्यास अर्ज करू शकतात.
तर ही वेबसाईट गुगलला टाकल्यानंतर तुम्हाला.